राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या कार्यकाळातील पहिल्या वर्षातील पंच्याहत्तर वर्ष पूर्ण महत्त्वपूर्ण भाषणांचं संकलन असलेल्या विंग्स टू अवर होप्स या पुस्तकाच्या पहिल्या खंडाचं आणि आशाओ की उडान या हिंदी आवृत्तीचं आज प्रकाशन झालं आहे द्रौपदी मुर्मू यांनी भारताच्या राष्ट्रपती म्हणून पंचवीस जुलै दोन हजार बावीस रोजी शपथ घेतली तेव्हापासून जुलै तेवीसपर्यंतची भाषणं या पुस्तकात आहेत तसंच राष्ट्रपती भवन हेरिटेज मीट टू प्रेझेंट या इंग्रजी आणि कहानी राष्ट्रपती भवन की या हिंदी पुस्तकाचंही यावेळी प्रकाशन करण्यात आलं ही पुस्तकं लहान मुलांसाठी असून राष्ट्रपती भवनाविषयी आणि आतापर्यंतच्या राष्ट्रपतींबद्दलची माहिती आहे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते या चारही पुस्तकांचं प्रकाशन झालं केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांच्यासह माहिती आणि प्रसारण विभागाचे सचिव संजय जाजू हे यावेळी उपस्थित होते केंद्रीय प्रकाशन विभागानं या पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे